महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हृदयामध्ये भरून गेले चित्त मनोहर स्वामी, मजला त्यांचा करून गेले कृपा सरोवर स्वामी. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. वटवृक्षाच्या तळी बैसले नित्यमुक्त हे स्वामी, AKKALKOT निवास ज्यांचा स्थिर आसनी स्वामी. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. संकटकाळी धावून येती संकटमोचक स्वामी, व्याकुळ त्याला दर्शन देती दयानिधी हे स्वामी. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. साधनात या मार्ग दाविती दिग्दर्शक ते स्वामी, क्लांत जीवा.